आणि त्याच्यानंतर खोवू शकतोय असं. इथून हे प्रॉपर झालं कुठेही. हॅलो, नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. संक्रांती येते आणि त्याच्यानंतर आपण हळदी कुंकूचे कार्यक्रम सुद्धा ठेवतो. सरळ मी मुद्द्यालाच हात घालते. आपल्याला असं होतं की संक्रांतीला प्रत्येकजण नवीन काही ना काहीतरी घेतो, काही जण नवीन साड्या घेतात. काळ्या कलरच्या साड्या तरी संक्रांतीला अतिशय आवर्जून नेसल्या जातात. आणि मला अशा कमेंट होत्या की साडी ड्रेपिंगचा व्हिडिओ कर एखादा आणि संक्रांतीसाठी हळदी कुंकूसाठी खास मेकअपचा व्हिडिओ कर. तर तो मी उद्या करते. उद्याच्या दिवसामध्ये करून तुम्हाला तो रविवारच्या दिवशी पाहायला मिळेल. पण आजच्या दिवशी मी साडीबद्दल काही सांगणार आहे. अजूनही तुम्ही संक्रांतीची जर साडी घेतली नसेल किंवा ह्या वर्षामध्ये नवीन साड्या घेणार असाल तर मी ज्या टिप्स यूज करते कोणत्याही साड्या सिलेक्ट करताना, तर त्या तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे वर्षभरात आता मी तरी शॉपिंगवरती खूप कंट्रोल करणार आहे. म्हणजे जेव्हा मी ट्रिपला जाण्यासाठी जी शॉपिंग केली होती त्याच्यानंतर मी कोणतीही शॉपिंग करायला गेलेली नाही. आणि या वर्षाचं एक रिझोल्युशन आहे ते की कंट्रोल करायचं म्हणजे करायचं, कितीही झालं तरी. आता 2-3 दिवस असं झालं माझ्यासमोर की आल्यात काही गोष्टी, पण मी खूप कंट्रोल केलं आहे. तो विषय वेगळा आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी शेअर करेन. म्हणजे जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. जेव्हा आपण नवीन साडी घ्यायला जातो तेव्हा ती कोणत्या ऑकेजनला आहे, कोणत्या सणासाठी आपण नेसणार आहोत, कोणत्या कार्यक्रमासाठी आपण नेसणार आहोत, तो विचार घ्यायचा. पार्टी असेल तर तुम्ही काठपदर नेसून चालत नाही. पार्टीसाठी तुम्ही छान अशी जॉर्जेटमध्ये साडी, शिफॉनमध्ये साडी, आणि रात्रीच्या वेळी पार्टी असेल तर मग छान टिकली वर्क, आरी वर्क किंवा मग कटदाना वर्क वगैरे असतं, तर अशा साड्या निवडाव्यात. आणि नेसताना पण कसं, साडी तुम्ही जाड असाल किंवा थोडे तब्येतीने हेल्दी असाल तर त्या साड्या ट्रान्सपरंट नसाव्यात. ट्रान्सपरंट असलं की आपलं पोट दिसतं आणि आपल्या छातीचा भागसुद्धा दिसतो आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही. मग त्यावेळी काय करायचं, जॉर्जेट साड्या असतात आणि त्यांना कटदाना वर्क किंवा कोपऱ्याला छान अशी जरी जाड असते तर ती घ्यावी. माझ्या मते नेहमी तुम्ही जेव्हा साडी खरेदी करताना मोठा जो काठाचा भाग असतो, आता इथे माझ्याकडे एक साडी आहे. आता मी शक्यतो जेव्हा साडी घेते ना तेव्हा त्याचा जो काठपदर किंवा हा एंडिंगचा बॉटमचा जो भाग असतो तो ह्या एवढ्या साईजपेक्षा मोठा घ्यायला जात नाही. 1-2 साड्या असतील त्या एवढा एवढा मोठा असतो, त्याचा पदर काढणं खूप अवघड जातं, प्लेट्स पाडणं खूप अवघड जातं. खालच्या प्लेट्स खूप चांगल्या दिसतात, पण वरती जेव्हा तुम्ही प्लेट्स काढायला जाता ना, जेव्हा पदर काढायला जाता साईड पिन करण्यासाठी, तर तेव्हा ते खूप मोठा तुम्हाला लागतो. आणि तुम्ही जरी फोल्ड जरी केला तरी इथून जेव्हा खाली येतो तेव्हा तो अजून जास्त मोठा दिसतो, म्हणजे तो फोल्डच होत राहतो आणि ते दिसताना नीट दिसत नाही. म्हणून मी शक्यतो साडी जेव्हा निवडते तेव्हा याच्यापेक्षा जास्त काठ असलेला घेत नाही. 1-2 त्या तशा आहेत त्या तशाच राहिलेल्या आहेत साड्या.
मग त्या एक साईड पदर जरी सोडला तरी अख्खा म्हणजे पूर्ण तुम्ही कुठलाही चांगला लुक केला असेल तर त्या साडीवरतीच जातं आणि ते खूप ओंगळवाणं दिसतं दिसताना. त्यामुळे मोठा काठ असेल तर तो प्रॉपर साडी ड्रेप करणं गरजेचं आहे आणि ती जर नाही ड्रेप झाली तर तुमचा सगळा लुक बिघडतो, म्हणून मी शक्यतो तशा साड्या घेत नाही. आता ही साडी घेतली होती की तिला 1600 की 1700 रुपयाला घेतली होती. एक इन्स्टा पेज होतं, त्याचं नाव मला माहीत नाही, इंस्टाग्रामवरती तुम्हाला मिळून जाईल फोटो खाली बघितलं तर. ही खूप छान साडी आहे. आता काठपदरच्या साड्यांबद्दल आपलं मत कसं असतं की त्या खूप अशा काठपदर साड्या असल्या की खालून फोल्ड होतात किंवा मग प्लेट्स काढताना प्रॉब्लेम होतो, इथून आपण जेव्हा असं फिट करायला जातो तेव्हा पण प्रॉब्लेम होतो. पण असं काहीच नसतं. काठपदर साड्या निवडताना तुम्ही त्याचं जे सूत आहे ना तर ते बघायचं. प्रत्येक काठपदर साड्या ह्या काय बोल ताठच असाव्यात असा समज तो जो आहे तो खूप असा विचित्र वाटतो मला कधी कधी. कारण काठपदरच्या साड्या पैठणी जरी बघायला गेलात ना तर खूप चुरगळतात पैठणी. तुम्ही प्युअर पैठणी घेतलं तर तसा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. सिल्कमध्ये पैठणी असतात तर त्यांचा तसा प्रॉब्लेम येत नाही. पण त्याच साड्यांमध्ये डुप्लिकेट साड्या असतात. जसं माहेश्वरी सिल्कमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं मध्येच की माहेश्वरी सिल्क प्रॉपर म्हणजे घेतलेली आणि जी माहेश्वरी सिल्क मी ऑनलाईन मागवली होती त्याच्यामध्ये किती फरक असतो. त्याच्यानंतर पैठणी जर तुम्ही 1000-1500ची पैठणी घेतला तरी 7-8 हजारची पैठणी घेतला त्याच्यामध्ये खूप फरक आहे. तुम्हाला पॅटर्न तसा मिळू शकतो पण क्वालिटी तशी मिळत नाही आणि सूत जे असतं तर ते सेम नसतं. आणि मेन प्युअर सिल्कच्या ज्या साड्या असतात त्या कमी त्याच्यावरती क्रेजेस पडतात, कमी ते चुरगळतात. मी म्हणजे स्वतः वापरल्यानंतर सांगते, बाकी प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं. तर जेव्हा ही साडी घेतली होती तेव्हा मला आता वाटलं होतं की ह्याला चुरगळा पडेल किंवा काय, तर मी इतकं चुरगळते ह्याला कुठेच तुम्हाला चुरगळा दिसणारच नाही अजिबात. हे बघा, प्रॉपर बसते ही साडी, व्यवस्थित नेसली जाते. एका साईडनं त्याचं हे भारी येतं, म्हणजे इथून आपण जेव्हा पदर असा घेऊन पुढे खोचतो तर तोही भारी येतो. तर अशा वेळी मी काही गोष्टी तुम्हाला सांगते करताना, तर या ड्रेसवरतीच मी ट्राय करून दाखवते की साडी नेसतानाच्या काही गोष्टी आपण कशा विचारात घेतल्या पाहिजेत. सगळ्यात तर अगोदर आपण साडी नेसताना काय करतो, जो पदर असतो आपला, आता मला ह्या ड्रेसला इथं नॉट्स आहेत म्हणून मी हा मुद्दाम ड्रेस घातलेला आहे. साडी नेसताना आपण काय करतो, आपला जो परकर किंवा पेटीकोट असतो तो आपण कुठे बांधायचा, तर इथे आपली बेंबी असते, बेंबीच्या खाली थोडंसंच अगदी इंचभर पण नाही तर तिथे बांधावं, कारण इथे जर बांधलं ना आपण जेवतो किंवा बसतो तर इथे कट पडतात. इथे बांधल्यानंतर प्रॉपर आपल्याला कम्फर्टनेस जाणवतो. मी माझ्यावरून सांगते. हे इथे बांधल्यानंतर आपलं प्रत्येकाचं शेपवेअर वापरायचा की पेटीकोट वापरायचा, बसून कुठेतरी काम असेल तर शेपवेअर वापरून फायदा नाही, शेपवेअर वरती वरती येतच जातो. आणि कॉटनचा वापरणार असाल ए लाईनमध्ये घ्यायचा, जास्त पण तुम्ही असा घेतलात फुलणारा तर साडी नेसताना प्रॉब्लेम येतो आणि जास्त पण एकदम सरळ स्ट्रेट लाईन घेतलात ना तर तुम्हाला चालताना प्रॉब्लेम येतो. त्यामुळे थोडासाच घेर मीडियम असतो एवढा एवढा तर तो घेतला तरी चालतो. आणि कॉटनचाच परकर घ्या, खूप सारे परकर पेटीकोट आलेत पण काही जणांना घामाचा त्रास होतो. आणि जेव्हा तुम्ही साडी नेसता तेव्हा आतमध्ये तुम्ही एखादी शॉर्ट्स घाला, कारण काय होतं साडीमध्ये आपण खूप चापून चोपून नेसतो आणि चालताना आपल्या मांड्या घासतात आणि तोच त्रास आपल्याला येतो, घाम येतो. त्याच्यामुळे त्या गोष्टी मी ज्या ज्या गोष्टी करते त्या मी तुम्हाला सांगते. आणि साडी नेसताना साडीचा खालचा टोक जे आहे ते अंगठ्यामध्ये पकडते आणि इथे जे आहे, आता जर उंचीला साडी असेल, आता ही जर जास्त उंचीला साडी असेल तर हा असा असा खोवत नाही मी कधी, तर हे फोल्ड करते, फोल्ड करून खोवते. त्याच्यामुळे काय होतं हा भाग फुगत नाही साडी खोवल्यानंतर. म्हणून मी आता ह्याची काही उंची इतकी नाही, काही काही साड्यांची खूप उंची असते आणि ज्या मुली उंचीच्या असतात म्हणजे ज्यांची 5-5 उंची असते तर त्यांना एवढं काही प्रॉब्लेम येत नाही. पण जर उंचीनं कमी असेल तर साडी अशी खोवण्यापेक्षा थोडीशी फोल्ड करायची आणि मग खोवायची. आता मी इथे खोवते ही साडी, हे प्रॉपर असं होतं, हेच असं इथे पकडायची साडी आणि खोवत यायची अशीच. ही तो पकडल्यामुळे ना तुम्ही प्रॉपर खोवत येता, म्हणजे पाठीमागे फुगा वगैरे राहत नाही. ही अशी प्रॉपर होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण निरी करायला जातो तर काही आपल्या आजी वगैरे तुम्ही बघितलाय अशा एकदम फास्ट साड्या नेसतात, आपल्याला समजून पण येत नाही की कशा नेसतात एवढ्या फास्ट. तर काही जणी अशा सुद्धा निरी करू शकतात. म्हणजे ही पहिली निरी मोठी घेऊन सरळ छोट्या छोट्या निरी, काही निरींचे प्रकार दाखवते मी. ही खूप मोठी निरी घेतली मी. आता इथे आपल्याला काय होतं, कधी कधी आपल्या सोबतीला कोणी नसतं की हा आपल्या निरी व्यवस्थित करू शकेल, तर अशा वेळी ह्या अशा मोठ्या निरी पाडायच्या. आता या 4-5 निरी झाल्यात तर इथे पकडून प्रॉपर असं आपण खालून फोल्ड करू शकतोय. हे बघा झालं तर व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर खोवू शकतोय असं. इथून हे प्रॉपर झालं, कुठेही तुम्हाला फुगा दिसणार नाही. आणि डिरेक्टली तुम्ही जेव्हा वन साइड सोडणार असाल तेव्हाची गोष्ट मी सांगते की असं जर नेसला तर प्रॉपर होते साडी.
निरी पण दिसतात व्यवस्थित आणि ह्याच्या ज्या प्लेट्स असतात त्या पण मोठ्या पडल्यात, त्याच्यामुळे जास्ती तर फुगीर दिसत नाही. ह्याच्या प्लेट्स जर तुम्ही छोट्या छोट्या करून ठेवल्या तर हा भाग ना जास्त फुगतो आणि ह्या प्लेट्स मी खूप मोठ्या मोठ्या पाडल्यात, म्हणजे एवढी एवढी त्याची रुंदी ठेवले पूर्ण, तर ते पूर्ण इथे तसं घेतल्यामुळे 4च प्लेट्स आल्यात. आणि आपण वन साईड जेव्हा घेतो तेव्हा दिसताना इथं पोट फुगीर दिसत नाही. ज्यांचं पोट जास्त आलेलं असतं तर त्यांच्यासाठी ही तर टिप चांगलीच आहे. अशा मोठ्या मोठ्या निरी केल्यात छान पण दिसतं आणि प्रॉपर नेसले जातात. आणि तेच आपण जेव्हा छोट्या छोट्या निरी काढणार असो आणि प्लेट्स करून इथे लावणार असो तर कसं करायचं सांगते. कारण जेव्हा आपण प्लेट्स करणार असतो तेव्हा इथला भाग थोडा दिसतो, आपण जेव्हा साईड पदर घेतो तेव्हा एवढा दिसत नाही, कारण आपला पदर असा हातावरती असतो. तर त्यावेळी आपण पहिले पदर काढून घेतो. मी छोटा काठ का म्हणते एवढ्यासाठीच, कारण मोठा काठ घेतल्यानंतर एवढं करावं लागतं आणि ते दिसत नाही व्यवस्थित. आता ह्या ज्या प्लेट्स आहेत तर यातली मी शेवटची जी प्लेट आहे तर ही प्लेट मी छोटी काढली, कारण याचा समोरून पदर जो काठ असतो तर तो दिसावा वरच्या साईडनं, तर ते मी नंतर दाखवते कसं ते. आता ह्या सगळ्या प्लेट्स ज्या आहेत त्या अशा जर पदर करताना ह्या अशा पदर करताना प्लेट्स पाडताना बसत नसेल तर इथे तुम्ही टाचन लावून परत असं धरून करू शकता किंवा ज्या क्लिप्स असतात त्याने सुद्धा. आता हा एवढा पदर मी काढलाय आणि मी नेहमी काय करते, गुडघ्याच्या खाली थोडा पदर घेते, कारण उंची जास्त असली की हे दिसायला छान दिसतं. आणि सरळ जेव्हा इथून आपण घेतो पदर तर हे असं असं घेऊन सरळ इथून एक एक पदर करत जेव्हा आपण इथे पकडतो ना तेव्हा इथून एक एक प्लेट्स ज्या आपण पदराच्या घेतलेल्या त्या व्यवस्थित पुढे घेत नीट असं करायचं आणि हे प्रॉपर हात घेऊन पडताना ह्या प्लेट्स अशा सरळ इकडे येतात आणि इथून फुगीर दिसत नाही. आपण काय करतो, पहिला इकडे घेतो नंतर प्लेट्स करायला जातो, पण तसं न करता हा जो भाग आहे पदराचा, हा जो भाग आहे तर हा खेचून पकडायचा इकडे आणि इथून ज्या प्लेट्स आहेत त्या अशा पाडत पडत यायच्या. प्रत्येक म्हणजे बोटानंच आपण जर असं प्रेस केलं तर आपल्याला स्ट्रेटनरची गरज भासणार नाही आणि इथून बसताना प्रॉपर बसेल. तर हे समोर घेतल्यानंतरचं पुढचं हे आपण जेव्हा समोर घेतो, घेतल्यानंतर काही जणींना काय होतं की इथे पिन लावावीशी वाटते, तर इथे जर तुम्ही सेफ्टी पिन लावलात ना तर प्रॉब्लेम काय येतो, जेव्हा तुम्ही असं करायला जाता तेव्हा हे जास्त गुंडाळून इकडे येतं. तसं न करता इकडून डिरेक्टली इथे यायचे. उजवी मांडी जी आहे तर उजव्या मांडीचा जो परकरचा भाग असतो इकडचा, तर इथे पिन लावायची आणि इथे पिन लावल्यानंतर मग आपण असं फोल्ड करू शकतो. आणि जर तुम्हाला पिन लावायची नसेल तर काय करायचं मी सांगते. इथून इथपर्यंत घेतल्यानंतर इथनं डिरेक्ट साडी अशी फोल्ड करायची, इथे इथून इथपर्यंत आणि इथून परत एक हातभर अशी पकडून इथे खोचायची आणि त्यानंतर निरी करायला घ्यायच्या. निरी करताना ह्याच्या आपण छोट्या छोट्या निरी करतोय, जास्त करून मोठ्या करत नाही. आणि याची निरी एंडिंगची जी येते ती मोठी येते, कारण इथून व्यवस्थित दिसावं त्यासाठी. डिरेक्टली. आणि ह्या निरी पण करताना एका मागोमाग एक नाही ठेवायची, थोडी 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 अशी दिसली पाहिजेत. आणि ही करून डायरेक्ट खोवायची. आणि त्यानंतर जेव्हा हा काठ आपल्याला परफेक्ट दिसावा असं वाटत असेल तर इथून थोडासा भाग ओपन असतो, मग आतल्या साईडून हा जो काठ असतो तो बोटाच्या साहाय्याने असा वरती खेचायचा, त्यामुळे इथे असा फिट्ट बसतो. आणि इथे त्याचा अशा प्रकारे पीळ द्यायचा त्याला आणि त्याच्यानंतर खोवायचा परत आणि त्यानंतर ही साडी अशी परत करायची. आता इथून हे व्यवस्थित झालं, हा काठ जो आहे तो दिसताना व्यवस्थित दिसतोय पूर्ण, इथून पण साडी चप्प बसली. आणि त्यानंतर मग आपली साडी ही आता मी ही ड्रेसवरती नेसले, माहित नाही तुम्हाला कशी दिसते, तर इथून दिसताना प्रॉपर दिसते. आणि ही निरी पण अशा प्रॉपर इकडे असा फ्लो गेला, इथून असा फ्लो गेला आणि दिसताना आपण साडी पुतळे जे असतात दुकानामध्ये, तर त्या पुतळ्यामध्ये आपण कसं बघतो की छान असं त्यांनी फ्लेअर दिलेला असतो, तर तशी दिसते. त्यामुळे एक पण पिन वापरायची गरज भासत नाही, फक्त आपण पदराला इथे जी पिन वापरतो तेवढीच पिन वापरायची तर गरज भासते आपल्याला. त्यामुळे अशी साडी नेसताना कुठलाही पिन किंवा काही जॉर्जेटची साडी तुम्ही अशी नेसू शकता, शिफॉनची साडी नेसू शकता आणि अशी छान बसते. मग आता मी इथे पण अजून पिन लावलेली नाही, मी फक्त दाखवली, ढोबळ मानाने दाखवली मी साडी. ही चूक कधी करू नका की इथे पिन लावायची. इथे तुम्ही सेफ्टी पिन आतून लावलात ना तर साडी ही अशी फोल्ड होतेच. ही जर इथे करून अशी लावलं जशी मी दाखवली तर छान बसते साडी, खूप कम्फर्टेबल तुम्ही वापरू शकता. आणि परत जर इथे थोडंसं तुम्हाला फिटिंग हवं असेल तर काय करायचं, थोडंसं खाली असं वाकायचं कमरेतून आणि ही साडी अशी खाली ओढायची, चांगली ओढलात ना परत छान फिट्ट बसते इथून आणि इथून पण व्यवस्थित बसते बसताना.
तिकडे गेला गेलो फाटली पण.
इथून तुम्हाला हा काठ दिसावा असं वाटत असेल तर हा मी छोटा अगोदरच त्याच्यासाठीच प्लेट्स काढलेले आहे. तर हा दुसरा जो प्लेट्सचा भाग असतो तर हा तिसऱ्या प्लेट्समध्ये लपवायचा पाठीमागे आणि त्याच्यानंतर हा थोडासा काठ असा दिसेल आपला. ज्यांना हा काठ, आता हा काठ इतका आहे त्याच्यामुळे मी प्लेट्स एवढी पाडले, तर छोटा काठ असेल तर त्याही प्लेट्स तेवढ्याच येतात आणि तेव्हाच चांगलं दिसतं ते. मोठा जर काठ असेल तर तुमचा पूर्ण एवढा एवढा येईल पदर त्याच्यामध्ये. तर आता हा एवढा असल्यामुळे मी इतकाच काढलेला आहे आणि हा इथून बरोबर प्रॉपर इथे आलेला आहे. हे इथून आपलं प्रॉपर इथे दिसतं. मग काही ना आपलं असतं की पोट दिसू नये किंवा इथला भाग दिसू नये, त्यामुळे आपण इथे पिनअप करतो, तर ते करायची पण गरज भासत नाही, कारण काठ येताना इथून येतो डिरेक्टली. जेव्हा आपण पूर्ण इथून असा घेतो ना काठ, तेव्हा तो डायरेक्ट वरच्या साईडून इकडे येतो आणि थोडंसं आपण जर खाली गेलं अशा पद्धतीने घेतलं तर तो थोडासा खाली येणार, म्हणजे इतका इतका खाली येणार अशा पद्धतीने. तर मग मैत्रिणींनो, मी अशा काही गोष्टी साडी नेसताना लक्षात घेते, त्याच्यामुळे साडीतून चालताना प्रॉब्लेम येत नाही, साडी कॅरी करताना प्रॉब्लेम येत नाही, साडीमध्ये फोटो पोज देताना प्रॉब्लेम येत नाही आणि साडी अगदी चपकल बसते. ह्या सगळ्या गोष्टी मी साडी निवडताना, साडी नेसताना करते. मी ड्रेसवरतीच नेसून दाखवलं, कारण जर परकर आणि बाकीच्या गोष्टी तर त्यामध्ये जास्त वेळ जातो आणि कॅमेरा अँगल सेटिंग करायला परत प्रॉब्लेम येतो, परत काही गोष्टी एडिट कराव्या लागतात, हे दिसलं ते दिसलं असं होतं, काही गोष्टीमध्ये आपण कम्फर्टेबल नसतो. म्हणून मी म्हटलं की ड्रेसवरतीच आपण प्रॉपर एक्सप्लेन करू शकू आणि कॉन्फिडेंटली एक्सप्लेन करू शकू, म्हणून मी ड्रेसवरतीच तुम्हाला ही साडी जी आहे ती नेसून दाखवलेली आहे. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत मी छानसा व्हिडिओ घेऊन येते ज्याची तुम्ही रिक्वेस्ट केलेली आहे. मुलं खेळायला लागलेली आहेत, आवाज तर येणार तुम्हाला, त्याबद्दल सॉरी. चला उद्या भेटते, बाय बाय.